बघा आता मस्तपैकी आता बनवते चिवडा, कच्चा चिवडा. कोणाच्या वावरातले हो म्हणलं?
भुकलायच्या ते होती त्याचा वावरात.
हा.
पाला नेतो म्हणलं थोडसा, तर ने ना म्हणे, का करते पाल्याचं मग.
कवाय देते ते आपल्याला काही पाला मला कोणतं काही. आमची लंग सगळे सोयरे लंग नाही देणार, पण तरी ते देते आम्हाला. पर बाई हो पण देते.
तर दोन कांदे दिले तिनं. मी म्हणलं पाला ठेवतो म्हणलं, ने ना म्हणे, कांदे ने म्हणे.
चांगली बाई आहे ते. पहा अशी अशी लोंबली बी. बघा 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 बघा, तुमच्या समोर पहा आता गोष्ट.
मस्त आहे ना.
बघा मित्रांनो, भयानक खराब वातावरण आहे. सुमित्रा जाऊ नाही वावरामध्ये. आज गेली बकऱ्याकडे सुमित्रा, वावराकडं बकऱ्या घेऊन गेली. आम्हाला होतं घरचं काम. आता कवा येते का अशा वातावरणामध्ये? खराब वातावरण आहे, भयानक हवा सुटलं. बघा झाड कसे खल खल्ल बागते, घ्या झाड बागते आता. कठीण गोष्ट आहे आता. मित्र आत्ता आली वावरातून. का आणलं होते?
हा कांद्याचा पाला आणला.
हा, त्याचं का बनवते?
याचा आता पराठे बनवतो.
पराठे.
हो, कांद्याच्या पाल्याचे.
मस्त लागते पराठे.
हो, कसं आहे, थोड्या वेळ चालत होती बोकड्या, पण रानामध्ये खूप आकांत झाला गेल्याबरोबर थोड्या वेळानं.
हो हो.
मग चालली आली. तर म्हणजे असं वाटते का झाडच पडते खरं
बाबा बाबा भक्कमस हे की झाड आहे बाप्पा का हाले खल्ल खल्ल हाले हे झाड.
आकांतानं. खूपच आकांत सुटलं न, असं धूळ जसं डोळ्यात जाय, बकऱ्या धावत आल्या ना, मी धावत आले रानातून आता.
मग डोळ्यात जाते. बघा कसं आहे वातावरण मित्रांनो. पावसाळी हवा असल्यासारखं आहे,
रानातून आता पाला आणला कांद्याचा पाला.
भयानक हवा आहे. हां, पराठे करते नाही आज, करते का उद्या करते?
उद्या उद्या बनवतो आता पराठे मस्त दुपारी उद्या.
असं हो. जाताय आता सुमित्रा, ठेवते आता, धंदा करते आता सुमित्रा.
झाडझुडगी करतो आता.
हो, लई आता काम आहे,
लई सारा गचाटा आला हवेनं. हो,
लई काम आहे आता. तर भावा बहिणीनं कसं आहे आता, थेंब थेंब पाणी चालू झाला, उन्हाळा दिवस असून सुद्धा. तर अशा वातावरणामध्ये आता लाईनसुद्धा गेली. आता आम्हाला वाटायला लागलं का आता म्हणजे लवकर आता पाऊस पडण्याची शक्यता आहे म्हणलं. तर लय दिवस झाले आम्ही चिवडा नाही खाल्ला. सुमित्राला सांगितलं चिवडा आता बनव म्हणलं. मग आम्ही सकाळी गेलो होतो कायराकडे गेलतो आम्ही मग सकाळी, आणि त्यातून आम्ही काही लई सामान सुमान आणलं, चिवड्याचं सामान आणलं, असं तसं आणलंही आणलं सामान, साबणं असं तसे आणलं.
आणि गहू आणले आम्ही 2 क्विंटल. विचार ठरला आता आमचा. हो आता बघा.
हो, आता पाणी येत आहे, लाईन गेली तर म्हणून आता म्हणलं लगेच दिवसाला चिवडा काही खाल्ला नाही आम्ही. आता चिवडा बनवतो कच्चा, कांद्याचा घेऊन पाला टाकून चांगला.
हां, हो, मस्त कांद्याचा पाला आणला, हिरवा हिरवा कंच आत्ताच आणला सुमित्रानं.
हो, ताजा ताजा पाला आणला आता मी ना, आता टाकून बनवतो म्हणलं चिवडाच. मग सकाळी तेलाची एक डबकी आणली, चिवड्या सामान आणला.
आणि आणि हो
आता कसं आहे, भाचीचं लग्न आहे तर बापूसाठी म्हणलं थोडासा चिवडा करून ठेवा, बापू घरी राहिले तर म्हणून आता आता मी कच्चाच बनवणार आहोत.
हो ना,
बापूसाठी चांगला हे करून कळसलीला करून ठेवणार आहोत.
खाणंही होते,
हो, चिवडा.
बापूसाठी ठेवूनही होते.
बापू सकाळी सुटून बकऱ्याकडे जाते ना, तर स्वयंपाक काही करू शकत नाही आम्ही घरी नसताना, त्याला त्रास होते स्वयंपाक करायला.
हो ना.
तर म्हणून आता बापूसाठी सुद्धा चिवडा करून ठेवणार आहोत मी, चांगला कळसलीला चिवडा. आणि आता मी आता कच्चा चिवडाच बनवणार आहोत, कांद्याचा पाला टाकून.
आणि
बकऱ्याकडे गेली होती तर खूप आकांत सुटलं. आता आकांत सुटल्याच्यानं मी बकऱ्या घेऊन आली, रानामध्ये गेली तिथं. असं वाटे का झाडच पडते खरं अंगावर.
भयानक हवा सुटला होता बा.
तर आता पाणी सुद्धा लागला बाहेर,
बघा तुम्हाला ऐकू येत असेल ना पहा,
न लाईनही नाही आहे, मग अंधार पडल्यावर काही दिसत नाही.
मग काही फायदा नाही मग.
तर म्हणून आता पटकन बनवतो म्हणलं.
आणि आणि हवा सुटला तर मग आपले दिवे राहिले पाहत नाही मग.
हो,
पटकन करून टाक म्हणलं. आणि कांद्याचा पाला जो आणला त्या कांद्याच्या पाल्याचे उद्या पराठे, उद्या सकाळी पराठे बनवतो म्हणताय सुमित्रा. तर आमचा हा व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा, लाईक करा, कमेंट करा. चला आता बनवतो आम्ही चिवडा. पाहून घ्या भावा बहिणींनो कसा लागला पाणी बघा.
आता लागला उन्हाळ्यात पाणी पडाले,
हो, काही खरं दिसत नाही आता यावर्षी आमचं
आता पडून घेईन ना पावसामध्ये चाट देईन.
शेतकऱ्याचं काही खरं नाही बाबा. पडत्या पाण्यामध्ये सुमित्रा गेली आता बाहेर. हा काय ते धुके वाटते. आणि मित्रांनो हे आता हे आमचं राहिलं आता यावर्षी आता बघा आता फाटफूट होऊन आहे. रात्री अपरात्री आमचे पांढरं बकऱ्या बाहेर निघते त्यातून. आता का यावर्षी नाही घेऊ शकत आता आम्ही, आता उपाय नाही आता यावर्षी ना आपलं घेणं होत
हो, आता तुला का हे करून लावा लागल, भाज्या लावून.
ताटवे. हो, तुझं त्याच्या बनवून लावून देऊ आपण, जमते ना.
हो, मग काय करायचं
तुझा त्याच्या बनवायला लागेल आम्हाला ताटवे, तसेच लावा लागेल आता. पण ते तुझं त्याच्या ताटवे पाणी लागला का धुरे येते, थोडंसं धक्का लागला का मोडून जाते. पण आता उपाय नाही राहिला आता का
आता? पावसाळा पावसाळा भर पावसाळा भर, आता काय करायचं?
मग कसं आहे तसं आहे, आता उपाय नाही आता.
टाकून घ्यायले
यावर्षी ताटवे काही घेणं होत नाही.
आता करायचे.
मग बोरवनानं मंदात तेल केले ना, बोरवण नसतं आणि हा फोन घेतला नसता तर मग एवढं काही त्रास जात नव्हता. का आली या भोगाशी असावे साधतं. आणि घराले काही रंग काही मारणं होत नाही तिकडल्या घराले. या खोलीले कसं तरी रंग मारून आहे पांढरा पांढरा. त्याच्या पलीकडे काही आमची मदत गेलीच नाही. आता बघा पडत्या पाण्यामध्ये आता सुमित्रा लागली. आता आता पाणी वाढायला लागलं बघा, तुम्हाला येत हन आवाज. आता अशा पडत्या पाण्यामध्ये आता सुमित्रा मस्तपैकी आता चिवडा बनवते. आता पाहून घ्या तुम्ही आता व्हिडिओ संपूर्ण. जास्तीत जास्त लाईक करा गावाकडल्या मित्राला. बघा भावा बहिणी, आता हे घरामध्ये लागलं बा पाणी आले लागलं आता घरामध्ये. आता कसं आहे भावा बहिणींनो, हे बघा, हे मगाशी आणलं ते मुरले ते मुरले मुरमुरे हो.
हो, हे मुरले. हो हो, शेंगदाणे दाळ्या.
आणि डाळ्या तिथं शेंगदाणे आहे थोडीशी. आत्ताच आम्ही खाल्ले थोडे थोडे घेऊ घेऊ मूठमूठ.
हो, ते हो,
सुमित्रानं थोडेसे खाल्ले. आता शेळ्याकडून आली सुमित्रा तेव्हाच खाल्ले थोडेसे.
हे वाले पोहे आहे.
हां, तर आमचा विचार ठरला करून टाकू म्हणलं, आता पाण्याचा योग आहे म्हणलं, करून टाकू म्हणलं चिवडाच म्हणलं, कच्चा चिवडा. का पोहे का ते?
हो,
हां, पोहे आणले. मगच आम्ही गेलतो आणले, लई सामान आणलं. इकडे जागेची कमतरता आहे म्हणलं, म्हणून त्या नवीन खोलीत ठेवले गहू आमचे. तुम्हाला दाखवतो बघा मित्रांनो, भयानक आता ढोर कशी आता धावत यायला लागली आता. बघा हे उपाय, हे बघा, हे तेलही आणलं हे, आणि हे आणले गहू. बघा 2 क्विंटल 10 किलो लागली आता सुमित्रा ते कापाले.
घ्या काय ना. तर पोहे टाकले, मुरले टाक थोडेसे, मुरले जास्त टाकतो.
मिरची मस्त आहे.
हो,
कधी आणले हो? आपण आणले पा गुरुवारी ठेव का?
गुरुवारी आणले, सोकून गेले.
हो, पिकले सुकल्यामुळं.
हो,
बघा आता मस्तपैकी आता बनवते चिवडा, कच्चा चिवडा.
आता हे मिरचे कापत आहो. नाव चिमून गेले मिरचे, वारले आणि होऊन गेले. काही आमच्या फ्रीज नाही, काही नाही. नाव हवेनं सोकले आणि होऊन जाते. आणि सांबारही सुद्धा वारून गेला खायचा, टाकतच नाही सांबार मी, सोकून गेला.
सांबाराचा पान निघाला, वाढला खडखडा वाढला का सांबार.
हो, खडखडा वारून गेला. आता फ्रीजवाल्याच्या घरी ताजा राहते, आता आमच्या घरी काही फ्रीज नाही आहे, तसंच आता आम्ही करतो.
जीवन काळ आता काय करायचं.
असं आहे आमचं आता गावाकडलं जीवन. आता खेड्यापाड्यावर काही खरं नाही, तसंच राहते. आता तुमच्या शहरामध्ये कसं ताजं ताजं वस्तू भेटते रोजच्या रोजी. आमच्या खेड्यावर फक्त 8 दिवसाचा एक दिवस बाजार भरते, मग काही असं सारे दिवस राहत नाही. आता मिरची कापले, आता कांद्याचा पाला का टाकतो मी. मस्त ताजा आणला मी ना कांद्याचा पाला, ह्या सुद्धा कापून घेतो चांगला बारीक बारीक. कांदे सुद्धा कापतो.
पाला धुतला कोण नाही?
काही फुवारून नाही आहे ना?
नाही का?
नाही.
कोणाच्या वावरातले हो म्हणलं?
भुगलायच्या ते होती त्याचा वावरात पाला नेतो म्हणलं थोडसा, तर ने ना म्हणे, का करतो पाल्याचं मग.
हा कवाय देते ते आपल्याला काही पाला माला कोणतं काही कवाय देते. चांगला स्वभाव आहे.
कोवळा कोवळा पाला आहे चांगला.
लागतं आमची लांग सगळे सोयी लांग नाही देणार, पण तरी ते देते आम्हाला. पर बाई हो पण देते.
तर दोन कांदे दिले तिनं. मी म्हणलं पाला ठेवतो म्हणलं, ने ना म्हणे, कांदे ने म्हणे.
चांगली बाई आहे ते.
मला कसा लोभ नाही आहे दुसऱ्याचं काही बांधून आणायचा. मी फक्त दोनच कांदे उपडले. उपडणं म्हणे
काही लोक दोन उपडतो म्हणते, मालकीने म्हणलं उपड म्हणलं का मग 10 उपडते. असे लोक काही काही राहते.
देते कोणतं आपल्याला काही तसं हे नाही. वांगा एवढी मोठी पालक दिली, वांगे देते, काही देते. वलताच वावर आहे त्याच्या आता वलताच्या वावरात नेहमी सगळे वस्तू होते, तर ते देते आता.
लय देते. हो ना.
तिकडं आमच्या घराले घर शेजारीच होती तिकडले,
आमच्या घरापाशी होते पहिला, आता आम्ही इकडं आलो त्यामुळे आता थोडेसे दूर आहे आता.
तर त्याच्या रानात गेली होती मी.
हा.
आता बकऱ्या घेऊन जाते होती रानामध्ये. त्याचा मुंग आहे, तर मुंग मी उपड वापड करत होती गचाटा मुंगातला.
हो
सांगवाल झाला, येतो म्हणे सांगवाले म्हणे, तर हो मला येतो म्हणलं, सांगतो म्हणे तुले,
हो ना. हो
सांगतो म्हणलं.
जमते.
अशी 2 दिवस गेलती मी रानामध्ये मुंग सांगवाले.
हो ना.
तर आता आज काही मजुरी नव्हती, तर यायला म्हणलं चला म्हणलं मग काय तर जाऊ म्हणलं, गहू नाही आहे म्हणलं आपल्याला.
हो.
तर गहू संपले, मांगा आणले होते, तर 2च कट्टे आणले होते मांगा, संपले गहू. तर आता गहू आणला, गहू आणले 2 क्विंटल, एक तेलाचा कॅन आणली, तेल नाही म्हणून मग तेलाची कॅन आणली. मग आता काही थोडंसं सामान आणलं, साबण निरमे, साखर पत्ती काही.
मस्तपैकी आता सुमित्रा कापत आहे आता.
हो
झणझणीत चणचणीत चिवडा आता बनवते सुमित्रा. भावा बहिणीनं आज सुमित्रानं रायतं मस्त बनवलं, म्हणजे लोणचं जबरदस्त बनलं आज तर लोणचं मित्रांनो.
घरचा
हा आता लोणचं नाही का बा?
हो मस्त.
कसं बनलं?
पण कसं आहे मित्रांनो, आम्हाला लई घाई होती अशी दिवशी, त्यामुळे आम्ही व्हिडिओ काही काढला नाही. पण पुढं आता ह्या एक दोन दिवसामध्ये पुन्हा आणतो.
पुन्हा आम्हाला एवढं काही लोणचं होत नाही, पुन्हा आंबे आणून आम्ही घालणारच आहोत लोणचं.
हो,
हे याच्या मेवण्याने दिलेले आंबे थोडेसे
1.5-2 किलो दिले आंबे, त्याचं
15-16 फक्त आंबे होते.
बनवलं लोणचं आज. एवढं लोणचं मित्रांनो जबरदस्त बनलं का, खूपच टेस्टी चवदार आहे आणि पाहिलं तर एकदमच आहे. कुठं होते?
लोणचं हे
हां हां, मस्त बनलं मित्रांनो. आणि खरंच खरंच ते लोणचं मी तुम्हाला बनवून दाखवतो एक दिवस, त्या 2-4 दिवसामध्ये बनवतोस. पाहून घ्या कसं दिसते पहा आता. तरी अंधार आहे मित्रांनो, नाही तर हे लोणचं का लोणचंच जबरदस्त आहे. करून दाखवतो, खूपच टेस्टी आहे आणि एकदमच चव आहे ती, खूपच चवदार बनलं. मुरून नाही हो का,
हो
बरं लागते ना तरी.
हो
10-12 फोळी खाऊन टाकले मग, एवढं बनलं चवदार.
लोणचं पाहिलं का तोंडाला पाणी सुटलं सगळं.
मग खूपच म्हणजे दात आंबले पण खाऊशी नाही वाटे. आता मी शेंगदाणे खाल्ले तर चावता येण्यामध्ये दादानं.
तर दाढ्या टाकून देतो चांगल्या, शेंगदाणे टाकतो. आता थोडंसं तिखट टाकतो, कारण मिरचे सोकल्यावानी होते तर काही तिखट लागते का नाही का.
हो ना, तिखट टाकायला लागतेच ना.
हो थोडंसंच टाकतो तिखट, जास्त काही टाकत नाही. आता परवाच लावून आणलेलं तिखट हो. आता मीठ टाकतो,
का राहिलं आता
आता हळद टाकतो,
हळद. आता टाकते मित्रांनो हळद. हो बनते मस्त आमचा चिवडा आता. आजचं आमचं मित्रांनो जेवण हेच, रातचं आमचं जेवण, रात्रीचं गावाकडचं मस्त चणचणीत झणझणीत जेवण आमचं.
आता तेल टाकतो.
आज तुमच्या घरी काय काय आहे सांगा मित्रांनो.
आता तेल टाकलं, आता कालवून टाकतो. चांगलेच मोठाले थेंब लागले बाहेर,
हो, चांगलाच वाढला आता पाऊस.
थोडा थोडा आवाज येत आहे.
बापूले पहिलं हाका मारायला लागत ना
हो
मग
आता हे चांगला कालवून घेतो.
मस्त बनते जबरदस्त आता चिवडा आमचं. पाहून घ्या मित्रांनो कसं बाहेरचं वातावरण आहे, पाहून घ्या आता तुम्ही कसा लागला पाऊस आणि आमचा इकडं चिवडा होत आहे.
पण किती जरी खाल्ला नव्हता चिवडा.
आता म्हणलं करावं. कच्चा चिवडा उन्हाळ्यात खायला मला तर मजाच वाटते.
मजा वाटते खाले. मित्रांनो, भयानक आता वीज लोंबली. तेथून तर पहा, अशी अशी लोंबली वीज. बघा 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 बघा, तुमच्या समोर पहा आता गोष्ट. म्हणता म्हणता पुन्हा तिथंच लोंबली पुन्हा डब्बल. अशी आता वीज लोंबते आता बघा मित्रांनो. खतरनाक आता वातावरण आहे आता मित्रांनो, पाहून घ्या तुम्ही आता. कामं धामं राहते ना, पाणी पडते. चला आता खातो आता आमचा चिवडा. बनला मस्त आमचा चिवडा आता. मित्रांनो, आता ह्या चिवडा आता बघा, मस्त बनला आता आमचा चिवडा आता. टेस्ट करतो आता कसा बनला आता. आता हात वल्ला होऊ नये मग. मस्त बनला. बघा आता मित्रांनो, इकडं मी बसलो चिवडा खात, इकडं सुमित्रा खात आहे, इकडं बापू खात आहे. कसं बनला बापू?
मस्त आहे.
मस्त आहे. आणि तुम्ही कसं वाटताय?
मस्त मस्त झाला, एक नंबर. भावा बहिणीनो, या तुम्ही सुद्धा आता चिवडा खाले आमचा.
मित्रांनो, आत्ताच आमचं जेवण झालं, म्हणजे हे आपलं चिवडा खाणं झालं आमचं. अंधार पडला पण लाईनचा काही पताच नाही. आता पाणी थांबला आता.